नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्वत्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वाट होती ती म्हणजे नाफेडच्या कांदा खरेदीची. पण मित्रांनो, नाफेड काही कांदा खरेदी हे करत नाहीये. आता शेतकरी बांधवांमध्ये एक दबक्या आवाजात अशा पण चर्चा रंगल्या आहे की यावर्षी खरोखरच नाफेड कांदा खरेदी तर करणार ना, की यावर्षी फक्त नाफेडने जाहीर केले की नाफेड 1.5 लाख आणि NCCF 1.5 lakh असा एकूण मिळून 3 लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी होणार. मात्र अजूनपर्यंत कुठल्याच प्रकारची खरेदी झाली नाहीये. खरेदी नेमकी कधी होईल, त्याची तारीख नेमकी काय असेल, काय दराने नाफेड कांदा खरेदी करणार, याबाबत नाफेडने किंवा NCCFने अजून कुठल्याच प्रकारचं स्टेटमेंट हे दिलेलं नाहीये. मित्रांनो, येणाऱ्या काळात खरोखरच नाफेड कांदा खरेदी करणार का? जर नाफेडने कांदा खरेदी केली तर काय दराने करू शकते? त्यासोबतच नाफेडने जर कांदा खरेदी केलीही आता तर ती शेतकऱ्यांच्या कितपत फायद्याची असणार की नाफेडच्या खरेदीने शेतकऱ्यांचं नुकसानच होणार, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो बघा, हा रब्बीचा हंगाम सुरू होऊन सुमारे 3 महिने एवढा कालावधी हा झालेला आहे. नाफेड आणि NCCFला घोषणा करून पण 2 महिन्याचा टाइम झालेला आहे की नाफेड आणि NCCF यावर्षी सुमारे 3 लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी करणार. मित्रांनो, मागील जर आपण काही वर्षाचा आढावा घेतला तर एवढा उशीर नाफेड आणि NCCFने कांदा खरेदीसाठी केला नाहीये. यावर्षी कांदा उत्पादन मोठ्या प्रमाणात होणार असे आकडे, असे सर्वे खूप दिवसांपूर्वी हे आलेले आहेत. म्हणून यावर्षी कांद्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात आहे, म्हणून यावर्षी नाफेड कांदा खरेदी करणार नाही का, असा पण प्रश्न सध्या येत आहे. बघा, सर्वत्र शेतकरी मित्रांना माहित आहे की नाफेडची कांदा खरेदी काही शेतकऱ्यांना दर मिळावा यासाठी नसते. नाफेडची खरेदी होण्यामागे एकच उद्दिष्ट असते की जेव्हा ऑक्टोबर असेल, नोव्हेंबर असेल, या महिन्यांमध्ये जवळपास कांद्याचे बाजारभाव हे वाढलेले असतात.
कांद्याची टंचाई असते. म्हणून हे वाढलेले भाव कंट्रोल करण्यासाठी नाफेड NCCF कांदा खरेदी करत असते आणि त्या काळात हा आपला कांदा ते बाजार समितीत उतरवत असते, जेणेकरून कांदा बाजार भाव हे कमी होतील, स्थिर होतील. हा उद्देश नाफेड आणि NCCFचा असतो. नाफेड आणि NCCFला शेतकऱ्यांना दर मिळावं हा उद्देश नसते, हे स्पष्टपणे सांगणे महत्त्वाचं. आणि यावर्षी मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन झालेलं आहे. सुमारे सरासरीपेक्षा 25-30% उत्पादन हे जास्त झालेलं आहे. म्हणून नाफेडला हे माहीत आहे का की यावर्षी कांद्याचे दर वाढणारच नाही? आणि कांद्याचे दर जर वाढणारच नसतील तर नाफेड आणि NCCFला कांद्याची खरेदी करण्याचं कारण काय? मित्रांनो, असो पण यासंबंधी अजून कुठल्याच प्रकारची घोषणा किंवा मित्रांनो स्टेटमेंट हे नाफेड आणि NCCF जवळून आलेलं नाहीये. आता आणखी एक प्रश्न उद्भवते, तर ठीक आहे, नाफेडने ह्या सर्व गोष्टी आहेत, पण तरी नाफेडने जर कांदा खरेदी केलीही तर ते आता शेतकऱ्यांच्या फायद्याची असणार की व्यापाऱ्यांच्या फायद्याची असणार की येणाऱ्या काळात पुन्हा शेतकऱ्यांना डुबवण्याचीच असणार? बघा मित्रांनो, यावर्षी बऱ्याचशा शेतकऱ्यांजवळ ज्यांच्याजवळ कांदा साठवणुकीची व्यवस्था नव्हती त्या शेतकऱ्यांनी नाफेड कांदा खरेदी करणार म्हणून तसाच आपला कांदा आपल्या शेतामध्ये ठेवून दिला होता की नाफेडची कांदा खरेदी सुरू होईल आणि आपण आपला कांदा काढून नाफेडला विकून टाकू. मात्र नाफेडची कांदा खरेदी सुरूच झाली नाही. त्यातच आला अवकाळी पाऊस. अवकाळी पावसाने ज्या शेतकऱ्यांचे कांदे उघड्यावर होते त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यासोबतच यावर्षी खराब वातावरणामुळे मे महिन्यात मोठ्या प्रमाणात वातावरण खराब झालं. वातावरणात जे आहे ते एक प्रकारची आपण ज्याला नमी म्हणतो, म्हणजे ओलावा राहिला वातावरणात, ज्यामुळे कांदा चाळीत पण जो कांदा ठेवलेला आहे हा मोठ्या प्रमाणात खराब झाला आणि याचा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसला. म्हणून शेतकऱ्यांना आपलं मन नसतानाही कांदा सडत आहे म्हणून कांदा विकावा लागला. आणि सध्याही बाजार समितीत मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक येत आहे आणि त्याचं कारण म्हणजे कांदा राहत नाहीये, त्या कांद्याला विकल्याशिवाय पर्याय नाहीये. जर तो कांदा जबरदस्तीनं शेतकऱ्यांनी ठेवला तरीही येणाऱ्या काळात तो किती दिवस कांदा राहील आणि किती सडेल आणि यातून शेतकऱ्यांना नेमकं उरेल किती, हा मोठा प्रश्न सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसमोर आहे. म्हणून शेतकरी आता आपला कांदा हा कुठलीही पर्वा न करता विकून टाकत आहेत, कारण आता त्यांचंही नाफेड NCCFच्या कांदा खरेदीवर विश्वास हा राहिला नाहीये. आणि येणाऱ्या काळात जर 15 दिवसांनी एक महिन्याने सध्या अशी बातमी येत आहे की नाफेडची कांदा खरेदी जूनच्या शेवटच्या हप्त्यात किंवा जुलै महिन्यातही सुरू होऊ शकते, कारण सध्या अगदी गोंधळाचं वातावरण चालू आहे.
पूर्वी सांगण्यात येत होतं की निविदा प्रक्रिया पूर्ण झाली नसल्याने कांदा खरेदी रखडली. त्यानंतर निविदा प्रक्रिया पूर्ण झाली. आता असं सांगण्यात येत आहे की निविदा प्रक्रियेतच गोंधळ झालेला आहे. म्हणून नेमकं हे गोंधळ आहे, ह्या गोष्टी कधी सेटल होतील, कधी पूर्ण होतील, याला जून महिनाही जाऊ शकतो, जुलै महिनाही लागू शकतो. मात्र जुलै महिन्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या चाळींमध्ये कांदा असणार का, हा एक मोठा प्रश्न आहे. जुलैमध्ये 10 ते 20% शेतकऱ्यांजवळ कांदा असू शकते किंवा 25 ते 30%, पण जास्त तर जुलैमध्ये कांदा असणार तो व्यापाऱ्यांच्या चाळीमध्ये. म्हणून जर जुलैमध्ये नाफेडने कांदा खरेदी सुरूही केली तर याचा फायदा कोणाला होणार, शेतकऱ्यांना की व्यापाऱ्यांना, हा सध्या मोठा प्रश्न आहे. नाफेडने जर एप्रिलमध्ये मेमध्ये जर कांद्याची खरेदी सुरू केली असती तर याचा डायरेक्ट फायदा हा शेतकऱ्यांना झाला असता. शेतकऱ्यांनी आपला कांदा हा कांदा चाळीत टाकण्याऐवजी डायरेक्ट नाफेडला लावला असता. मात्र असं झालं नाही. नाफेडने हा असा शेतकऱ्यांचा फायदा आपण असं म्हणू शकतो की होऊ दिला नाही. नाफेडचा फायदा होणार होता पण झाला नाही. पण ठीक आहे. आता आणखी एक प्रश्न, जर नाफेडने कांदा खरेदी सुरूही केली, होऊ शकते येणाऱ्या 8 दिवसात, येणाऱ्या 15 दिवसांमध्ये नाफेड कांदा खरेदी करू शकते, पण नेमका दर काय मिळणार? बघा, सध्या मार्केटमध्ये जर हलका कांदा असेल तर त्याला 1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये अशाप्रमाणे दर चालू आहे. कांदा जर चांगला असेल, कोरडा असेल, मोठ्या बिग साईजचा असेल तर त्या कांद्याला 1400 1500 रुपयापासून 1800 रुपयापर्यंतचा दर सध्या चालू आहे. मात्र यावर्षी जो उत्पादन खर्च आहे, उत्पादन खर्चानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांजवळ चाळीची व्यवस्था नव्हती, चाळा भाड्याने घेतलेला आहे. यावर्षी कांद्यामध्ये सड मोठ्या प्रमाणात आहे, म्हणून वेळोवेळी एका सप्ताहात तो कांदा निसून काढावा लागत आहे, त्याची चाळणी करावी लागत आहे, त्याला वेगळी मजुरी लागत आहे आणि मोठ्या प्रमाणात खर्च यावर्षी शेतकऱ्यांचा झाला आहे. म्हणून किमान 2000 रुपयापर्यंत तरी शेतकऱ्यांना कोणत्याच हिशोबाने कांदा यावर्षी पुरणारा दिसत नाहीये. बऱ्याचशा संघटनांनी 2250 रुपये दर मिळावा अशी अपेक्षा जाहीर केलेली आहे किंवा हा दर सरकारला आणि नाफेड NCCFला मागितला आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कांद्याला 3000 रुपयापर्यंत दर मिळावा अशी अपेक्षा जाहीर केलेली आहे. यावर्षी मित्रांनो 2000 रुपयापर्यंत जर दर मिळाला तर ठीक आहे, शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च निघून जाईल, मात्र त्यांना नफा यातून निघण्याची शक्यता कमी आहे. 2250 ह्या एकदम न्यूनतम दर शेतकऱ्यांनी मागितला, यातही काही जास्त असे पैसे शेतकऱ्यांना उरतील असं वाटत नाहीये. माझ्या मते शेतकऱ्यांना यावर्षी किमान 3000 रुपयापर्यंतचा दर नाफेडने काढावा.
आणि तो 3000 रुपयापर्यंत दर ही जर येणाऱ्या 8 दिवसात, 10 दिवसात, 12 दिवसात जर नाफेड कांदा खरेदी करत असेल तर द्यावा. पण जर नाफेड जर येणाऱ्या जुलै महिन्यात, जुलैच्या शेवटच्या आठवड्यात असं जर कांदा खरेदी करीत असेल तर माझं म्हणणं आहे, तुम्ही करताच कशाला, करूच नका ना यावर्षी, मग राहू द्या. कारण जुलैमध्ये जर कांद्याची खरेदी केली तर तुम्ही कमेंट करा की जुलै महिन्यात जर नाफेडची कांदा खरेदी सुरू झाली तर खरोखर शेतकऱ्यांना फायदा होईल का? होणार नाही. हा संपूर्ण फायदा व्यापारी बांधवांना होईल, कारण जुलै महिन्यात शक्यतो कांदा हा व्यापाऱ्यांच्या चाळीमध्ये असतो. म्हणून कुठंतरी हा अभ्यास नाफेडने केला पाहिजे. आपण खरोखरच फायदा कोणाचा करत आहोत, नेमका नाफेड अजेंडा काय, त्यांना बाजारभाव येणाऱ्या काळात पाडायचे आहेत की नाफेडच्या कांदा खरेदीच्या उद्देशानं जेव्हा शेतकऱ्यांजवळचा माल संपेल आणि व्यापाऱ्याजवळ माल येईल म्हणून व्यापाऱ्यांचा फायदा करण्यासाठी कांदा खरेदी करायचा आहे का, हे स्पष्ट करून त्यांनी कांदा खरेदी सुरू करावं. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते? माझ्या मताशी तुम्ही सहमत आहात का? हे आपल्याला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.